नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तीनशे पन्नासाव्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहोत. हे सर्व तुमच्या प्रेरणेमुळे झालेलं आहे हे लक्षात असू द्या. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलचं अभिनंदन करायचं आहे, चॅनलच्या माध्यमातून तुमचं अभिनंदन करायचं आहे आणि भविष्यातील वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी आपल्या सर्वांना सामोरं जायचं आहे, तेही परीक्षेच्या तयारीच्या माध्यमातून, हे लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व प्रवासामध्ये आपलं सर्वांचं जे काही योगदान आहे ते महत्त्वाचं आहे, कारण हे शैक्षणिक चॅनल असल्यामुळं या तीनशे पन्नासाव्या व्हिडिओपर्यंत येऊन ठेपत असताना मला अतिशय आनंद वाटतो की आपण भरभरून प्रतिसाद या चॅनलला दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओ हा आपला माहितीपूर्ण आहे, त्यामुळे प्रत्येकालाच वेगवेगळ्या पद्धतीची ती माहिती मिळत असते, मग ती स्पर्धा परीक्षेची असेल किंवा राज्यशास्त्राची असेल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या पुढे घेत असताना किंवा या माहितीचा आधार घेऊन ज्यावेळेस तुम्ही पुढे जात असताना तुम्हाला मागील काही आठवणीच्या संदर्भात लक्षात आणून द्यायचं आहे आणि त्या आठवणी करून द्यायच्या आहेत, त्यासाठीच आजच्या या व्हिडिओचा तीनशे पन्नासावा भाग देत आहोत आपण. सर्वप्रथम तुम्ही या चॅनलवर कनेक्ट राहा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद करा, म्हणजे पुढील अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ मला तुमच्या प्रेरणेच्या माध्यमातून करता येतील हे लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, हा आपला प्रवास सुरू झाला तो कोरोनाच्या कालखंडामध्ये, कारण ती नीड होती आणि त्या गरजेच्या माध्यमातूनच हे चॅनल आपलं सुरू झालं. कारण घरी बसून आपल्याला कोणत्या गोष्टी हव्या आहेत, कोणत्या गोष्टी नको आहेत, यासाठी हे जे काही माध्यम आहे या माध्यमाला शासनाच्या पातळीवर सुद्धा प्रोत्साहन दिलं गेलं आणि या चॅनलची निर्मिती झाली. त्या माध्यमातून आपला जसा आपण अभ्यासक्रम, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा याबाबतची माहिती घेतली, तशाच पद्धतीची किंवा ती माहिती आपण कंटिन्यू ठेवली आणि त्या माहितीच्या आधारे आपण आजच्या या व्हिडिओपर्यंत येऊन ठेपलेलो आहोत. म्हणजेच तीनशे पन्नासावा हा जो काही आकडा या ठिकाणी मिळालेला आहे त्याचं कारणच असं आहे, या आकड्यापर्यंत येऊन ठेपण्यासाठी तुमच्या प्रत्येकाचं योगदान महत्त्वाचं ठरलेलं आहे. म्हणजे काय झालेलं आहे तर हे चॅनल सुरुवात होत असताना म्हणजे आपण दिनांक पाच सात दोन हजार वीस रोजी हे चॅनल सुरू केलं, त्याचं नाव देत असताना सुद्धा आपण विशिष्ट अशा पद्धतीचं नाव दिलं आणि या शैक्षणिक चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आपण येऊन पोहोचलो. म्हणजेच त्या दिनांकापासून तर आजपर्यंत आपण जसा जसा वेळ मिळत जाईल तस तसे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत.
त्याचाच हा आजचा एक थोडक्यात वृत्तांत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. आणि म्हणून आपण सर्वांनी थोडीशी काळजी याची घ्यायची आहे की येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओला तुम्हाला सामोरं जात असताना, ते पाहत असताना हे शैक्षणिक चॅनल आहे ही बाब सतत लक्षात घ्यायची आहे. कारण हा प्रवास दिनांक पाच सात दोन हजार वीस ते आज सात चार दोन हजार चोवीस असा आहे हे लक्षात असू द्या. त्यासाठी आपली जी काही प्रेरणा ठरत गेली ती या व्हिडिओ पाहण्याच्या माध्यमातून, कारण की प्रत्येक गोष्टींचा उल्लेख आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केलेला आहे. तो उल्लेख करत असताना काय पाहिलेला आहे तर आजपर्यंतचे जो काही आपलं पाहणारा जो काही वर्ग आहे म्हणजेच आपलं चॅनल जे लोक पाहतात त्यांनी हे चॅनल किमान म्हणजेच बारा हजार सातशे सत्तेचाळीस घंटे हे चॅनल पाहिलं गेलेलं आहे, हे लक्षात असू द्या. ही आपली आजच्या या व्हिडिओच्या निमित्तानं उपलब्धी आहे. म्हणजे जो वर्ग आपला हा पाहणारा आहे किंवा हे चॅनल आपलं पाहणारा आहे तो वर्ग किती मन लावून किती चांगल्या पद्धतीनं या सर्व गोष्टी करतो हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. कारण आपलं हे शैक्षणिक चॅनल असल्यामुळे प्रत्येक गोष्टीवर आपल्या मर्यादा येते. त्याचबरोबर जे काही आजची जी साधने आहेत ती साधनं म्हणजे उपलब्ध साधनामध्येच आपण ही प्रत्येक गोष्ट केलेली आहे. म्हणजे तुमच्या आवडीची जी काही मेथड आहे ती बोर्ड रायटिंगची मेथड ती वापरून कुठल्याही पद्धतीनं जास्तीची अनावश्यक माहिती न देता प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. त्याचबरोबर म्हणजे काय झालेलं आहे तर ही जे काही व्ह्युअर्स आहेत किंवा जे पाहणारे लोक आहेत ते सुद्धा आजपर्यंत आपल्या चॅनलला जी भेट दिली गेलेली आहे ती आहे एक लाख सदोतीस हजार आठशे ब्याऐंशी लोकांनी आजच्या घडीला आपलं चॅनल पाहिलेलं आहे, हे लक्षात पहा. कारण ही कमी उपलब्ध म्हणजे कमी वेळातील उपलब्धी आहे आणि किती वेळातील आहे तर त्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी एक आकडा दिला आणि तो आकडा कोणता आहे हे तुम्ही लक्षात घ्या, कारण तो आकडा आहे तीन वर्ष नऊ महिने आणि दोन दिवसाचा. म्हणजे हा आपल्या चॅनलचा जो काही कालखंड आहे तो कालखंड तुम्हाला लक्षात पाहिजे. त्याचबरोबर या चॅनल अंतर्गत जे काही सबस्क्रायबर आतापर्यंत आपल्याला मिळालेले आहेत ते सबस्क्रायबर किती आहेत तर ते आहेत पाच हजार तीस सबस्क्रायबर आज आपल्या या चॅनलचे उपलब्ध आहेत, जे की हा दोनचा जो काही आकडा आहे म्हणजे पाचशे पन्नासावा जो काही व्हिडिओ आहे आणि पाच हजार तीस जे काही सबस्क्रायबर आहेत या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनल अंतर्गत ही आपल्या सर्वांची उपलब्धी आहे.
प्रत्येक गोष्ट आपण अशी पाहतो की ही विद्यार्थ्यासाठी आहे. जो कोणी अभ्यासामध्ये स्वतःला व्यस्त करू इच्छितो त्यासाठी ही माहिती आहे. मग ती स्पर्धा परीक्षा, सेटनेटची परीक्षा आणि मग विद्यापीठांच्या परीक्षा ज्या की राज्यशास्त्राशी संबंधित आहेत, अशा सर्व गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी या चॅनलवर आपण देत असतो. म्हणून याची डेट आणि आजची डेट या सर्व गोष्टी आपण आजच्या या तीनशे पन्नासाव्या व्हिडिओच्या अंतर्गत ही माहिती देताना केलेली आहे. आपण असं पाहतो की प्रत्येक गोष्ट म्हणजे एक व्हिडिओ करण्यासाठी जो कालावधी लागतो किंवा जो वेळ लागतो तो वेळ लक्षात घेता आपण आपल्या चॅनलसाठी किती महत्त्वाचा वेळ दिलेला आहे, तेही या शैक्षणिक घटकांचा अभ्यास करण्यासाठी जे शैक्षणिक व्हिडिओज आहेत ते निर्माण करण्यासाठी जो वेळ आपण खर्च केलेला आहे तो जर लक्षात घेतला तर प्रत्येक विद्यार्थ्याला ही स्फूर्तिदायीची घटना आहे हे लक्षात असू द्या. कारण हे चॅनलच आपण मुळात तुमच्या नीडमधून निर्माण केलेलं आहे. कोरोनाच्या कालखंडामध्ये हे चॅनल सुरू झालं आणि त्याचा आजपर्यंतचा जो काही प्रवास आहे तो प्रवास आजच्या या तीनशे पन्नासाव्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. तोही या साधारणपणे कालखंडामध्ये जो की प्रत्येकालाच तुम्हाला स्फूर्ती देणार आहे. त्यानिमित्तानं काही गोष्टी आपल्याला सांगत असताना हे जसा उल्लेख करणं आवश्यक होतं, त्याचसाठी आपल्या चॅनलचं जे काही ध्येय आहे, जे आपण स्वतःसमोर एक टार्गेट ठेवलेलं आहे, त्यासुद्धा गोष्टी आपण या चॅनल अंतर्गत सुरुवातीला दिलेल्या होत्या आणि त्या दिलेल्या असतानाच आपण त्यामध्ये एक मतितार्थ असा सांगण्याचा प्रयत्न केलेला होता की आपण प्रत्येकानेच म्हणजे जो कोणी स्वतःला विद्यार्थी समजतो अशा प्रत्येकानेच जर स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न केला तर त्याची सिद्धता त्याला त्याच्या ध्येयापर्यंत घेऊन जात असते. म्हणजेच आपण स्वतःला काय करायचं किंवा काय बनायचं हे जर एकदा ठरवून घेतलं तर निश्चितच त्यापर्यंत आपण जातो किंवा जाण्यासाठीचे जे काही प्रयत्न जर आपण सुरू केले तर निश्चितच आपलं ध्येय किंवा उद्दिष्ट आपल्याला प्राप्त होत असते. असा जो काही संदेश आहे तो संदेश आपल्या या spardha pariksha rajyashatra या व्हिडिओच्या अंतर्गत म्हणजेच या चॅनलच्या अंतर्गत तुमच्यापर्यंत आपण आतापर्यंत घेऊन आलेलो आहोत. प्रत्येक व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची प्रेरणादायी व्हिडिओज आपण दिलेली आहेत. त्यामध्ये वेगवेगळं वर्गीकरण केलं, म्हणजेच राज्यशास्त्र या विषयाचे वेगळे व्हिडिओ तयार केले, सेटसाठीचे जे काही व्हिडिओज आहेत ते वेगळ्या पद्धतीचे केले किंवा मग एम पी एस सी असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षेची तयारी असेल त्यासाठीचे व्हिडिओ आपण वेगळ्या पद्धतीचे केलेले आहे. काही आपण ज्ञानाचा स्रोत या मालिकेअंतर्गत वेगवेगळ्या स्वरूपाची माहिती जी की शैक्षणिक आहे त्या संदर्भात माहिती पाहिलेली आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या ट्युटोरियलच्या माध्यमातून सुद्धा व्हिडिओज तयार करून तुम्हाला ट्युटोरियल देऊन तुमचं जे काही व्यक्तिमत्व आहे, तुमचा जो काही व्यक्तिमत्व विकास आहे तो व्हावा याच्यासाठी आपण या चॅनलवर प्रयत्न केलेले आहे. म्हणजे असे प्रयत्न करत असताना आपण विद्यार्थी समोर जरी ठेवलेला असला तरी समाजातील प्रत्येक घटकाला हे व्हिडिओज उपयोगी ठरतात आणि ते उपयोगी ठरल्यामुळेच आज आपल्याला एवढी जी काही प्रसिद्धी आहे किंवा एवढा जो काही तुमचा जो वर्ग आहे म्हणजेच तुमच्या प्रेरणेचा जो काही वर्ग आहे तो वर्ग आज या ठिकाणी उपलब्ध झाला. म्हणून आपण असं पाहतो की आजच्या घडीला आपलं हे चॅनल पाहणाऱ्यांची जी काही संख्या आहे ती संख्या एक लाख सदोतीस हजार आठशे ब्याऐंशी लोकांपर्यंत आपण जाऊन पोहोचलेलो आहोत. म्हणजे एवढ्या लोकांनी आज आपलं हे चॅनल पाहिलेलं आहे हे लक्षात पाहिजे आपल्याला सर्वांना. इथून पुढे सुद्धा तुम्हाला अशाच सर्व गोष्टी लक्षात घ्यायच्या ज्या की या चॅनलच्या संदर्भात मला पुढे या सर्व गोष्टींना नेता येईल आणि त्यासाठी तुमची प्रेरणा हवी आहे. म्हणून या तीनशे पन्नासाव्या व्हिडिओ अंतर्गत हा संदेश देण्यासाठी इथपर्यंत आपण येऊन पोहोचलो. हा संदेश तुमच्यासाठी हा अभिनंदनाचा संदेश होता, म्हणजेच हे तुमचं सर्वांचं अभिनंदन आहे. विद्यार्थ्यांचं जे कुणी हे चॅनल पाहतात त्या सर्वांचं अभिनंदन आहे. तुमचं या सर्वां या माध्यमातून ते क्रेडिट आहे, ती माझ्यासाठी प्रेरणा आहे. म्हणून तुमची प्रेरणा अशाच स्वरूपाची राहावी आणि पुढेही असेच व्हिडिओ तयार करण्यासाठी मला तुम्ही प्रेरणा द्यावी. म्हणजेच वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सुधारणांच्या माध्यमातून या चॅनलवर आपल्याला येता येईल. तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सुद्धा मला प्रयत्न करता येतील. आपल्याला काही मर्यादा असल्यामुळे, वेळेची मर्यादा असेल, अभ्यासाअंतर्गत येणाऱ्या गोष्टींच्या कंटेंटची मर्यादा असेल, या सर्व गोष्टी जर लक्षात घेतल्या तर निश्चितच आपल्या या चॅनलची जी काही ग्रोथ आहे ती ग्रोथ आपल्यासाठी सर्वांसाठी समाधानक स्वरूप समाधानकारक स्वरूपाची असल्यामुळे निश्चित असाच प्रयत्न आपण यापुढे सुद्धा करणार आहोत. तुम्हाला सुद्धा याचा फायदा व्हावा त्यासाठीच या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलवर तुम्ही कनेक्ट राहावं आणि कनेक्ट राहत असताना सुद्धा तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या सुधारणा करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याची सुद्धा एक स्वतःसाठी यादी तयार करावी आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून काही गोष्टी इथपर्यंत आणून जर पोहोचल्या तर निश्चितच त्यावर सुद्धा आपल्याला पुढे जाण्यासाठीचे नवनवीन व्हिडिओ तयार करता येतील.
ते करत असताना या सर्वच बाबींची काळजी घेता येईल. म्हणून या तीनशे पन्नासाव्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आणि आपले सर्वांचे आभार. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.